आज परतूर येथे सभेत शरद पवार यांनी मोदी सरकारच्या कामकाजावर सडकून टीका केली आहे. पवार यांनी म्हटलंय की आजच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळात आम्ही कधी गरीब जनतेस टाळाटाळ केली नाही. या मोदी सरकारने गोरगरीब शेतकऱ्यांचा खूप छळ केला आहे, त्यांना आज ते रस्त्यावर आणत आहेत. मोदी सरकारच्या काळात कर्जमाफीचं गाजर हे शेतकऱ्यांना देण्यात आलं आहे. आमच्या सरकारच्या काळात गरीब सर्वसामान्य नागरिकांना कधीही त्रास नव्हता. मी तुम्हाला एक विनंती करण्यासाठी आलोय की येत्या अठरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी राजेश विटेकर यांना प्रचंड मताने निवडून द्या. मी तुम्हाला ग्वाहीही देतो की parbhani मतदारसंघाचा विकास rashtravadi congress करून दाखवेल आणि आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, असंही पवार यांनी सांगितलं.
केलं नाही. आणि त्याचं महत्त्वाची दोन कारण आहेत, तीन कारण आहेत. एक, ज्यांची काल आपण जयंती साजरी केली त्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना अशी दिली की शेवटच्या माणसाला सुद्धा अधिकार दिला. टाटाला जो अधिकार आहे तोच या तालुक्यातल्या शेवटच्या गरीब माणसाला, तरुणाला हा अधिकार आहे. हे सूत्र बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या समोर मांडलं आणि जवाहरलाल नेहरू यांनी या सगळ्यांचे मान्य केलं. त्यामुळं ही लोकशाही टिकायला मदत झाली. आणखीन एक महत्त्वाचं कारण असं आहे की देश स्वतंत्र झाला आणि जवाहरलाल नेहरू पहिले प्रधानमंत्री झाले. पहिल्या प्रधानमंत्र्यांनी हा निकाल घेतला की कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीच्या पद्धतीनेच हा देश चालेल आणि म्हणून ती पद्धत.